नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शेअर मार्केटमध्ये trading करत असताना चार्ट वाचताना candlestick Patterns अत्यंत महत्त्वाचे असतात. त्याच्यातल्या एका Bullish Engulfing या पॅटर्नबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत आणि त्याचं Chartink scanner आपण बनवून बघणार आहोत. Chartink ही वेबसाईट आपल्या सर्वांना माहितीच असेल. ही Chartinkची वेबसाईट आहे. या Chartinkच्या वेबसाईटवर आपण वेगवेगळे स्कॅनर्स, त्याच्या कंडिशन्स आपण ह्या ठिकाणी लिहू शकतो आणि आपल्याला हवे ते स्टॉक्स trading साठी मिळवू शकतो. अगदी आपलं काम सोपं होण्यासाठी हे स्कॅनर्स अत्यंत उपयोगी असतात. तर हे Chartinkचं scanner आपण याच्यामध्ये बघ बनवून बघणार आहोत. आपला व्हिडिओ जो आहे तो मेन फोकस Chartink Scanner बनवण्यामागचा आहे. Bullish Engulfing pattern कसं काम करतो, Bullish Engulfing पॅटर्नचे बेसिक्स हे या व्हिडिओचा उद्देश नाही आहे, फक्त scanner कसं बनवायचा तो उद्देश आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर सर्वात प्रथम Bullish Engulfing pattern म्हणजे काय असतो, तर एखाद्या स्टॉकची प्राइस डाऊन ट्रेंडमध्ये असताना ज्यावेळेला कंटिन्युअसली बिअरिश कॅन्डल पडत असतात आणि त्याच्यानंतर एक bullish candle तयार होते, जी bullish candle मागच्या बिअरिश कॅन्डलला पूर्णपणे एनगल्फ करते. एनगल्फ म्हणजे मराठीतून सांगायचं झालं तर पूर्णपणे खाऊन टाकते. तर अशी कॅन्डल ज्या ठिकाणावरून बनते त्यानंतर स्टॉकमध्ये वरच्या बाजूने प्राइसची मुवमेंट होऊ शकते, म्हणून हा Bullish Engulfing pattern अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ह्याच्यामध्ये बेसिक गोष्ट काय आहे, तर ही एक दिवस आधीची कॅन्डल आपण म्हणू शकतो किंवा एक वीक आधीची कॅन्डल म्हणजे एक आठवड्याच्या आधीची कॅन्डल किंवा एक दिवसाच्या आधीची कॅन्डल आपण हिला म्हणू शकतो किंवा एक महिन्याच्या आधीची कॅन्डल पण आपण म्हणू शकतो. जशी टाइम फ्रेम असेल त्यानुसार आपण दिवसाच्या हिशोबाने विचार केला तर मागच्या दिवसाचा ओपन हा वर असणार आहे आणि क्लोज जो आहे तो खाली असणार आहे, म्हणून ही रेड कॅन्डल बनलेली आहे, बेरिश कॅन्डल. आणि ही मेन आपल्याला जी स्कॅन करायची bullish candle जी आहे तर तिचा ओपन जो आहे तो खाली आहे आणि क्लोज वरती आहे. तर असं scanner आपल्याला याच्यामध्ये बनवायचं आहे. आता हे बुलिश scanner बनवत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे बुलिश एनगल्फिंगचे प्रकार दिसतील. चार्टमध्ये हे असे वेगवेगळे प्रकार आपल्याला दिसू शकतात, परंतु एक बेसिक असं scanner जे आहे ते आपण ह्या पॅटर्नला धरून करणार आहोत. तर आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा की मागच्या दोन तीन आठवड्यांमध्ये काही चार्टवर कंटिन्युअसली डाऊन ट्रेंड नंतर Bullish Engulfing pattern जे आहेत ते वीकली टाइम फ्रेममध्ये बघायला मिळाले, म्हणून हा व्हिडिओ जो तो तयार केलेला आहे. त्याचं scanner कसं बनवायचं ते आपण याच्यामध्ये दाखवणार आहे. तर त्या उदाहरणादाखल आपण काही चार्ट, चार पाच चार्ट जे आहेत ते आपण बघणार आहोत. हा भारत फोर्जचा चार्ट आहे. याच्यामध्ये ही जी कॅन्डल बनलेली आहे तर ती Bullish Engulfing आहे. ह्या मागच्या कॅन्डलच्या ओपन जो आहे तो खाली आहे, क्लोज वर आहे, त्याच्यामुळे ह्या कॅन्डलनी ही कॅन्डल पूर्णपणे खाऊन टाकलेली आहे, म्हणून ही Bullish Engulfing आहे. एन्ड्युरन्स टेक्नॉलॉजी ह्याच्यामध्ये सुद्धा ही कॅन्डल बिअरिश कॅन्डल आहे आणि ही Bullish Engulfing candle आहे. ओपन आणि क्लोज जे आहे ते आपल्याला हवे तसेच आहेत. बी पी सी एलमध्ये ह्या ठिकाणी बनलेली आहे. कॉन्कोरमध्ये ह्या ठिकाणी या आठवड्यात बनते आहे. हिंद पेट्रोमध्ये दोन आठवड्यांपूर्वी बनलेली आहे. एन टी पी सीमध्ये या ठिकाणी एक मोठी Bullish Engulfing pattern बनलेला आहे. ॲक्सिस बँकेमध्ये ह्या ठिकाणी Bullish Engulfing बनलेली आहे आणि त्याच्यानंतर पाच सहा आठवडे झाले कंटिन्यू स्टॉक जो आहे तो वरच्या बाजूला आहे. मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये असलं तरी पण चार पाच आठवड्यां पाच सहा आठवड्यांपासून स्टॉकमध्ये Bullish मुवमेंट चालू आहे. तितकीशी बुलिश म्हणता येणार नाही, परंतु साईडवेज टू बुलिश असं त्याच्यामध्ये स्ट्रक्चर बनलेलं आहे. आणि झोमॅटो, झोमॅटोमध्ये सुद्धा या आठवड्यामध्ये Bullish Engulfing पॅटर्न जो तो तयार होतोय. चला आता आपण ह्याचं scanner जे ते करून बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण डोळ्यासमोर आपण हे चित्र ठेवणार आहोत आणि त्याच्यानुसार आपल्या कंडिशन्स आपण इथं लिहिणार आहोत. Chartinkमध्ये आपल्याला क्रिएट स्कॅनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही जी ओपन झालेली विंडो जी आहे ती दिसते. ह्याच्यामध्ये आपल्याला जर समजा फ्युचर्समध्ये फक्त Bullish Engulfing पॅटर्न बघायचा असेल तर तो आपण ह्या ठिकाणी फ्युचर्स सिलेक्ट करायचा आहे. सर्वप्रथम आपली कंडिशन काय आहे, तर मागची कॅन्डल जी आहे ती बुल बिअरिश असणार आहे, रेड असणार आहे आणि आज आजची जी कॅन्डल आहे किंवा या आठवड्याची कॅन्डल जी आहे ती आपण हिरवी असणार आहे. त्याच्यासाठी आपण कंडिशन सर्वप्रथम लिहू. ओपन, इथं आपण डेलीच्या ऐवजी वीकली करूयात. वीकली कॅन्डल्समध्ये वन वीक ॲगो ओपन, हा ओपन कसा आहे, वर आहे आणि हा क्लोज खाली आहे, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी ओपन is greater than पाहिजे. Open is greater than, greater than or equal to लिहिलं तरी चालणार आहे आपल्याला, कारण की ह्या ठिकाणी या ठिकाणी डोजी कॅन्डल सुद्धा बनवू शकते, त्याच्यामुळे ओपन is greater than पण चालेल किंवा इक्वल टू पण चालेल, म्हणून ह्या ठिकाणी ओपन लिहिलं. आणि क्लोज जो आहे तो कसा पाहिजे, खाली पाहिजे. ओपन ग्रेटर असला म्हणजे क्लोज आपोआप खाली येईल. वीकली कॅन्डल, वीकलीच्या ऐवजी ह्या ठिकाणी वन वीक ॲगो म्हणजे मागच्या आठवड्याची कॅन्डल आपण ह्या इथं लिहिलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण यालाच डुप्लिकेट करू शकतो. ह्या वन वीक ॲगोच्या ऐवजी वीकली लिहिलं तर ती ह्या वीकची होणार, म्हणून ह्या ठिकाणी वीकली लिहिलं. आता ह्याच्यामध्ये ओपन is greater than म्हणजे ही पण रेड होईल, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी फक्त आपल्याला काय करायचं आहे, लेस दॅन करायचं आहे. ह्या ठिकाणी आपण स्ट्रिक्टली लेस दॅन ठेवू, कारण इथं छोटी बॉडी असलेली कॅन्डल आपल्याला चालणार नाही, इक्वल टू म्हणून चालणार नाही, त्यामुळे फक्त लेस दॅन आपण इथं घेतलेलं आहे. याचा अर्थ काय झाला, वीकली ओपन, हा weekly open is less than weekly close, हा ओपन जो आहे तो या क्लोजपेक्षा खालीच पाहिजे, म्हणून आपण हे लिहिलं. आता आपलं फक्त हे स्ट्रक्चर जे तयार झालं, परंतु ही कॅन्डल जी आहे ती इकडे वरती कुठं पण तयार होऊ शकते, तसं नको आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपण कंडिशन काय टाकणार आहे आणखी याच्यामध्ये, तर या ठिकाणी डुप्लिकेट फिल्टर करूयात आणि किंवा तुम्हाला समजण्यासाठी आपण परत नवीन कंडिशन तयार करू. आता आपल्याला काय पाहिजे की हा इथला जो क्लोज आहे तर क्लोजची प्राईस जी आहे ती कशी पाहिजे, या वीकच्या क्लोजची प्राईस जी ती कशी पाहिजे, तर मागच्या ओपन आणि क्लोज या दोन्हींपेक्षा वरती पाहिजे. त्याच्यासाठी आपण लिहूया इथं क्लोज डेलीच्या ऐवजी इथं डेली डिफॉल्टमध्ये येतं, आपण इथं वीकली क्लोज करूयात. Weekly close is greater than कशापेक्षा, तर ओपनपेक्षा, वीकली ओपनपेक्षा, वीकली नाही मागच्या वीकच्या ओपनपेक्षा, वन वीक ॲगो. म्हणजे बघा वीकली क्लोज हा या ओपनपेक्षा वरती पाहिजे, हे लिहिलं आपण. आता ह्याचीच डुप्लिकेट करू परत. वीकली क्लोज कसा पाहिजे आणखी या क्लोजपेक्षा पण वरतीच पाहिजे तो, त्याच्यामुळे इथं क्लोज वीकली क्लोज ह्या क्लोजपेक्षा वरती पाहिजे म्हणून आपण ते लिहिलेलं आहे. ही एक कंडिशन झाली. आता ही जी वीकली ओपन आहे ते वीकली ओपन कसं पाहिजे, वन वीक ॲगो क्लोज आणि वन वीक ॲगो ओपनपेक्षा खाली पाहिजे, म्हणून आपण लेस दॅन पाहिजे आपल्याला. म्हणून आपण काय करू, वीकली open weekly, इथं पहिले आपण क्लोजची कंडिशन टाकली, आता ओपनची कंडिशन टाकतोय. Weekly open is less than weekly close, one week ago close. आणि याचं डुप्लिकेट करायचं, weekly open is less than weekly open सुद्धा करायचं, वन वीक ॲगो ओपन असं सुद्धा करायचं. हे झालं आपलं scanner तयार. असं जर कधी आपण केलं तर बरोबर आपल्याला जे स्कॅन्स मिळतील, scanner मध्ये जे स्टॉक्स मिळतील तर ते Bullish Engulfing या प्रकारातले असतील. ठीक आहे, तर आता आपण बघूयात आपल्याला हवे तसे scanner जे ते मिळालेलं आहे का. आपण याला पहिले सेव्ह करून घेऊ. आपण याला bullish engulfing share market Marathi W म्हणजे वीकली असं scanner जे ते नाव दिलं. डिस्क्रिप्शन तुम्ही काही टाकू शकता, तुम्हाला जे टाकायचं असेल. हा candlestick पॅटर्न आहे म्हणून आपण इथं candlestick पॅटर्न हे स्कॅनची कॅटेगरी जी आहे ती सिलेक्ट केली. ही कॅटेगरी सिलेक्ट केली तरी चालते, नाही सिलेक्ट केली तरी चालते. सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपण बघूयात आपल्याला हव्या असलेल्या कंडिशननुसार मिळत आहेत का कंडिशन. या ठिकाणी पी बी फिनटेक ह्याच्यामध्ये बघा, ह्या ठिकाणी बरोबर Bullish Engulfing ह्या वीकमध्ये जी ती आलेली आहे, ह्या पॉलिसी बाजार कंपनीचा स्टॉक आहे, त्याला पी बी फिनटेक म्हणतात. आणि वीकली टाईम फ्रेम आहे याची बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला वीकली टाईम फ्रेममध्ये आपल्याला बरोबर दिसतंय. त्यानंतर मॅक्रोटेक डेव्हलपर्स ह्याच्यामध्ये सुद्धा Bullish Engulfing तयार झालेली आहे. लोढा कंपनीचा स्टॉक आहे. कल्याण ज्वेलर्समध्ये सुद्धा अगदी बरोबर ह्या छोट्या कॅन्डलच्या कॅन्डलला एनगल्फ केलेलं आहे बरोबर, त्याच्यामुळे आहे. श्रीराम फायनान्स याच्यामध्ये सुद्धा मागची कॅन्डल जी आहे ती छोटी आहे, आताची कॅन्डल वरती आहे. परंतु ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ही जी कॅन्डल तयार झालेली आहे तर ही अप ट्रेंडमध्येच तयार झालेली आहे, त्याच्यामुळे ही सिग्निफिकंट नाही आहे तेवढी. आपल्याला कुठं पाहिजे ती ह्या ठिकाणी कुठं जर तयार झालेली असेल तर ती आपल्याला आवश्यक आहे. जर अशा पद्धतीचं तुम्हाला scanner हवं असेल, आपण ह्या ज्या कंडिशन टाकलेल्या याच्यामध्ये आणखी एक आपल्याला कंडिशन टाकावी लागेल, ती जर कधी आपण टाकली तर आपल्याला बरोबर ह्या ठिकाणी scanner जे आहे ते मिळेल. हे तयार करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा. आपण लवकरच त्याच्याबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ जो येतो पुन्हा एकदा घेऊन येऊ. काही नवीन मेंबर्सला ते समजणार नाही, त्याच्यामुळे आपण हे या व्हिडिओमध्ये टाकत नाही आहे. त्याच्यासाठी एक वेगळा आपण व्हिडिओ जो आहे तो तयार करू, थोडासा ॲडव्हान्स लेवलचा तो व्हिडिओ असणार आहे. ठीक आहे, तर हे आपल्याला ह्या ठिकाणी नको आहे, वरच्या अप ट्रेंडमध्ये नको आहे, आपल्याला डाऊन ट्रेंड नंतर ते पाहिजे. त्यानंतर अपोलो टायर्स, अपोलो टायर्सचा चार्ट बघा, ह्या ठिकाणी बघा Bullish Engulfing बरोबर पडलेली आहे. भारत फोर्ज या ठिकाणी बघा आजही पडलेली आहे, या वीकमध्ये पण पडलेली आहे. कॉन्कोर, कॉन्कोरमध्ये सुद्धा आपल्याला दिसते. जे के सिमेंट, जे के सिमेंटमध्ये पण आता Bullish Engulfing पडलेली. ओबेराय रिअल्टी याच्यामध्ये सुद्धा ही छोटीशी बिअरिश कॅन्डल आहे, त्याच्यानंतर ही Bullish Engulfing पडलेली आहे. मदरसन सुमी, मदरसन सुमीमध्ये सुद्धा Bullish Engulfing सारखं स्ट्रक्चर तयार झालं आहे. हॅवेल्स, हॅवेल्समध्ये सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणताही चार्ट ओपन केला तर टोटल फ्युचर्सचे स्टॉक्स आहेत त्याच्यापैकी छत्तीस स्टॉक्समध्ये ही बनलेली आहे.
पंचवीसच्या पुढचे जे ते आपल्याला इथं बघायला मिळतील. हे बघा, या ठिकाणी बजाज फायनान्समध्ये सेम स्ट्रक्चर जे ते सेम बनलेलं आहे, फक्त जागा जी ती चुकलेली आहे. आता आपल्याला हे छत्तीस आलेले आहे, आपण ती एक कंडिशन टाकली तर त्याच्यातून हे वजा होऊन जातील stock. Asian paints, Asian paints पण सपोर्टच्या लेवलला Bullish Engulfing पडते. महिंद्रा अँड महिंद्रामध्ये सुद्धा Bullish Engulfing पडलेली आहे. हे वीकली टाइम फ्रेम आहे. तुम्ही हे scanner जे आहे ते ह्या ठिकाणी daily, one week, one day ago, one day ago, daily, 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 one day ago असे चेंजेस करून हे बघा ह्या ठिकाणी तुम्ही वन डे ॲगो हे कर करून तुम्ही डेलीचं scanner जे ते बनवू शकता. तुम्हाला पंधरा मिनिटामध्ये पाहिजे असेल, इंट्राडे trading मध्ये पाहिजे असेल तुम्हाला, तर तुम्ही पंधरा मिनिटाची सुद्धा कॅन्डल इथं सिलेक्ट करू शकता, टाइम फ्रेम इथं सिलेक्ट करू शकता. पण तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पंधरा मिनिटच सिलेक्ट करावं लागेल. जर समजा तुम्ही इकडे वीकली असेल आणि इकडे पंधरा मिनिट असेल तर ते स्कॅन जे आहे ते सेव्ह होणार नाही, कारण की त्याच्या कंडिशन जे आहेत त्या चुकलेल्या आहेत किंवा तशा पद्धतीचं scanner जे आहे ते तयार होईल, त्याच्यामध्ये चुकीचे तुम्हाला रिझल्ट जे आहेत ते मिळतील. तर असं हे एक scanner आपण बनवून बघितलं. आता याचं बॅक टेस्टिंगसुद्धा आपल्याला बघता येतं. आता हे बघा, वीकली टाइम फ्रेममध्ये जर कधी आपण बघितलं तर तीन वर्षांपर्यंतचं बॅक टेस्ट हिस्ट्री आपल्याला बघायला मिळते. आता ही बॅक टेस्ट हिस्ट्री बघताना आता हा नऊ ऑक्टोबरचा चार्ट आहे, नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये पडलेली का ते बघूयात आपण. हे बघा, आपल्याला असं मागे जावं लागेल, दोन हजार तेवीस, नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीस ही पडलेली आहे. हे बघा, ह्या ठिकाणी तारीख दिसते नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीस आणि ह्या ठिकाणी पडलेली आहे. ह्या ठिकाणी बघा, हे सगळे आता ज्या ज्या नऊ ऑक्टोबरच्या वीकमध्ये ज्या ज्या ठिकाणी Bullish Engulfing पडलेली आहे ते सगळे स्टॉक आपल्याला आता या ठिकाणी दिसते. आपल्याला हे बॅक टेस्टिंग सुद्धा करता येऊ शकतं चंबल फर्टिलायझर्समध्ये. हे बघा, आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगली प्राइस मुवमेंट झालेली आहे. एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये बघा, या ठिकाणी छोटीशी Bullish Engulfing आहे. आता ह्या ठिकाणी एक्साइड इंडस्ट्रीमध्ये ही जी Bullish Engulfing आहे ती तितकीशी चांगली वाटत नाही आहे, कारण की Bullish एनगल्फिंगमध्ये काय असतं मेन की कॅन्डल जी ती खूप मोठी असायला हवी, म्हणजे ह्या ह्या स्वरूपाची कॅन्डल असेल, मारोबुजू कॅन्डल टाईप असली पाहिजे आपल्याला ती, तर ती जरा जास्त सिग्निफिकंट असते. तर तुम्हाला तसं एक फिल्टर टाकायचं असेल की मला कॅन्डल जी आहे ती आठवड्याची कॅन्डल जी आहे ती कमीत कमी तीन टक्क्यांच्या पेक्षा जास्त मोठी हवी, तर तसं सुद्धा तुम्ही एक कंडिशन त्याच्यामध्ये टाकू शकता. आता ही जे एस डब्ल्यूचा जे एस डब्ल्यू स्टील ऑक्टोबर दोन हजार तेवीस हे बघा ह्या ठिकाणी आलेली ती, आणि ह्या ठिकाणावरून पाहिजे तसं स्ट्रक्चर बनलेलं आहे, मात्र त्याच्यानंतर लगेच मुवमेंट आलेलं नाही आहे. ट्रेंट हे बघा ह्या ठिकाणी नऊ ऑक्टोबर, एम आर एफ नऊ ऑक्टोबर, ग्रासिम नऊ ऑक्टोबर अपट्रेंडमध्ये आलेल्या आहेत या. त्याच्यानंतर टाटा मोटर्स, टाटा मोटर्समध्ये नऊ ऑक्टोबर कन्सॉलिडेशन नंतर bullish candlestick पडलेली आहे, Bullish Engulfing पडलेली आहे. टाटा केमिकल या ठिकाणी पडलेली आहे, कन्सॉलिडेशन आहे या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीने आपण याचं बॅक टेस्टिंग जे आहे ते करू शकतो. आणखी एक तारखेचं बघू शकतो आपण. हे बघा, हे बघा इथे डॉक्टर रेड्डीज तारीख काय आहे चोवीस सहा, डॉक्टर रेड्डीज चोवीस सहा या ठिकाणी Bullish Engulfing सारखं स्ट्रक्चर बनलेलं आहे, मात्र ते ह्या ठिकाणी हवं होतं. तर अशा पद्धतीने आपण बॅक टेस्ट सुद्धा करू शकतो. तर हे scanner जे आहे ते तुम्हाला जर कधी शोधायचं असेल तर तुम्ही हे scanner शोधू पण शकता. शोधण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, या ठिकाणी होम टॅबवर आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी या सर्च बारमध्ये तुम्ही Bullish Engulfing टाकू शकता.
Bullish Engulfing आणि त्याच्यापुढे आपण share market marathi टाकलेलं आहे, तर ते टाकून तुम्ही आपलं scanner जे आहे ते शोधू शकता. जर कधी सापडलं नाही तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक जी आहे ती देऊन ठेवणार आहे. अशाच पद्धतीने आणखी तुम्हाला कोणत्या टाईपचे स्कॅनर्स हवे आहेत तर त्याच्याबद्दल कॉमेंट्समध्ये कॉमेंट करा, आपण ते स्कॅनर्स तुम्हाला बनवून देण्याचा प्रयत्न करू नक्कीच. व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. आपण Chartinkवर वेगवेगळे व्हिडिओज बनवलेले, प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला स्कॅनर्सबद्दल खूप चांगलं नॉलेज त्याच्यामुळे मिळेल.